अत्यंत आक्रमकपणे बोलत होते. महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यामध्ये सरकार स्थापन होईल, उद्यापर्यंत सगळं चित्र स्पष्ट होणार आहे महाशिव आघाडीबाबतचं असं ते म्हणाले. मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल आणि शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांसह हे सरकार स्थापन होईल असा त्यांचा दावा आहे. शरद पवार पंतप्रधानांना भेटणार आहेत, यामध्ये काही काळंबेरं नाही. या दोघांची जेव्हा भेट होते तेव्हा काहीतरी राजकीय खिचडी शिजते असं नाही, असं देखील ते म्हणालेले आहेत. आणि काँग्रेस राष्ट्रवादीची प्रत्येकाची एक शैली आहे, त्याप्रमाणेच या बैठका होत आहेत असंही ते म्हणाले.
हे पहा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आजची बैठक ही होऊ द्या. या बैठकीनंतर बैठकींना पूर्णविराम मिळेल याची मला खात्री आहे.
तर दुसरीकडे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज दुपारी साडेबारा वाजता संसद भवनामध्ये भेट होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर ही भेट होणार आहे असं सांगितलं जात आहे. जी मदत आहे ती तोकडी आहे राज्यपालांनी जाहीर केलेली आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हे शरद पवार पंतप्रधानांना भेटून सांगणार आहेत राज्यातल्या सगळ्या पक्ष नेत्यांच्या वतीनं. त्यानंतर शिष्टमंडळ न्यायचं का याचा विचार केला जाणार आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. पण सध्या राज्यातलं जे सरकार स्थापनेचं अस्थिर वातावरण आहे त्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांची भेट खूप महत्त्वाची मानली जाते. पंतप्रधानांनी जाहीररित्या संसदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं कौतुक केलं होतं आणि त्यानंतर शरद पवारांनी सुद्धा राष्ट्रवादीबद्दल शरद पवारांनी सुद्धा भाजपबद्दल चांगले उद्गार काढले होते. नरेंद्र मोदी हे वारंवार सांगतात की शरद पवार माझे राजकीय गुरु आहेत आणि सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये या दोघांची भेट होणं हे केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नापुरती असेल का यावर खरोखरच प्रश्नचिन्ह आहे. आणि आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीहून प्रशांत लीला रामदास. प्रशांत, राज्यातलं वातावरण अस्थिर आहे, सत्ता स्थापनेचा दावा शिवसेनेकडनं वारंवार केला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या दिल्लीतली ही सगळ्यात महत्त्वाची घडामोड मानली जाऊ शकते काय, याबद्दलची अधिक माहिती आहे?
बरोबर, साधारणतः दुपारी 12:30 वाजता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट होणार आहे. या भेटीकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलं, कारण की राज्यामध्ये अजूनही सरकार स्थापन झालं नाही. पण या पार्श्वभूमीवरती या भेटीशी काही संबंध नाही अशा प्रकारे स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सूत्रांनी दिले आहे. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ आहे या ओला दुष्काळाच्या मुद्द्यावरून खास करून केंद्रीय कृषी मंत्री म्हणून राहिलेले जे शरद पवार आहे त्यांना पंतप्रधान ब्रीफ करतील आणि त्यानंतर होऊ शकते एक सर्वपक्षीय जे नेत्यांचं, सर्वपक्षीय नेत्यांचं एक शिष्टमंडळ पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेते आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त निधी कसा मिळेल, महाराष्ट्राला जास्तीत जास्त मदत कशी होईल यासाठी ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरली जाते. अवकाळी पाऊस हा अत्यंत महत्त्वाचा या मुद्दा असणार आहे असे स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सूत्रांनी दिले आहे आणि या प्रकारचे स्पष्टपणे जाहीरपणे नवाब मलिक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते त्यांनी देखील स्पष्ट केलं. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर
पण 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 प्रशांत, दिल्लीमध्ये चर्चा काय ऐकायला येते हे तर राष्ट्रवादीकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. संजय राऊत सुद्धा असं म्हणाले, पण चर्चा काय ऐकायला मिळते या भेटीमागचं नेमकं काय गणित असू शकतं?
नाही, कारण ज्या पद्धतीने माहिती या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सूत्रांनी स्पष्ट दिलेली आहे की ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे या चर्चा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि शिवसेनेच्याच आहे. ही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष कुठेतरी राष्ट्रवादी पक्षाला गोंजारण्याचं काम करत आहे असंही राजकीय सूत्र सांगत आहे. पण महत्त्वाचं या बैठकीमागच्या मागे खास करून अवकाळी पाऊस हाच एक मुद्दा असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सूत्र सांगत आहे. पण राजकीय दृष्टिकोनातून ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की शरद पवारांना नरेंद्र मोदी हे गुरु मानतात ना, अशावेळी काय गुरुमंत्र शरद पवार हे मोदींना देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद प्रशांत. आणि सगळे दिल्लीतले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. साहजिकच आहे, या दुपारच्या भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा महत्त्वाचा आहे राज्यातला, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचणं, त्यांना नुकसान भरपाई मिळणं, केंद्राकडून मदत राज्यामध्ये येणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट आहे असं अगदी ठासून सांगितलं जात आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडून. पण तरी सुद्धा राजकीय गणित नेमकी काय आहेत, काय नेमकं या भेटीमागे दडलंय याबद्दल चर्चांना उधाण आलंय. आणि याबद्दलच संजय राऊत काही वेळापूर्वी काय म्हटले त्या भेटीबद्दल ते ऐकूयात.
हे बघा, नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत. संसद काळामध्ये अनेक नेते प्रधानमंत्र्यांना भेटत असतात, आपापल्या राज्याचे समाजाचे विषय घेऊन त्यांना काही विनंती करत असतात. आपल्याला आठवत असेल, 2 दिवसापूर्वीच मी आपल्याला माहिती दिली होती की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. 2 नेते महाराष्ट्रात फिरले यावेळेला परत एकदा, माननीय शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं दुःख समजून घेत होते. शरद पवार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे ह्या प्रश्नावर महाराष्ट्राच्या स्थितीविषयी त्यांनी प्रधानमंत्र्यांना ब्रीफ करावं. कोणीतरी प्रधानमंत्र्यांना ही माहिती देणं गरजेचं आहे की नक्की राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, राष्ट्रपती शासन असल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास किती अडथळे आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती जर शरद पवार जाऊन प्रधानमंत्र्यांना देत असतील तर त्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये काळं बेळ येण्याची गरज नाही.